sadesati या शब्दातच एक भय, काळजी आणि अनिश्चितता लपलेली असते. विशेषतः जेव्हा कुंभ राशीवर साडेसातीचा प्रभाव असतो तेव्हा अनेक अडथळे, मानसिक संघर्ष आणि आर्थिक ताण जाणवू लागतो. पण sadesati म्हणजे फक्त त्रासदायक काळ नाही, तर ती एक शिकवण देणारी, स्वभाव घडवणारी आणि कर्म समजवणारी वेळ असते. सध्या कुंभ राशीला साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे आणि आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कुंभ राशीने साडेसातीच्या काळात नेमकं काय शिकायला हवं आणि या काळाचा वापर आपलं आयुष्य मजबूत करण्यासाठी कसा करता येऊ शकतो. चला तर मग सविस्तर समजून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात आधी कुंभ राशीचा थोडक्यात स्वभाव समजून घेऊया. ही लोकं फार गोड गोड बोलत नाही, थेट आणि खरं काय ते बोलतात. त्यामुळे काही वेळा कठोर वाटू शकतं, पण त्यांच्या मनात काहीच वाईट नसतं. कोणी अडचणीत असेल तर ही लोकं खऱ्या अर्थानं मदतीला पुढे येतात, पण त्यांनी घेतलेला निर्णयच योग्य कसा आहे हे आधी तपासून पाहतात. भावनांनी वाहून जात नाहीत. शिवाय हे स्वतःचं जीवन जगतात. कुणावर अवलंबून राहणं किंवा दुसऱ्यांच्या जीवनात खूप जास्त ढवळाढवळ करणं त्यांना आवडत नाही. कुंभ राशीचा मित्र मिळवणं म्हणजे खूप भाग्याचं मानलं जातं. ते तुमच्यासाठी नेहमी उभे राहतात. अगदी कमी बोलणारे असले तरी त्यांच्या मनात तुमच्याबद्दल आदर असतो. कुंभ राशीची लोकं प्रेम करताना फार खोल विचार करतात बरं का. ते हळवे नसतात, पण एकदा मनात बसलात की शेवटपर्यंत तुमच्यासोबत असतात. कुणाचाही पक्ष घेत नाहीत. जे योग्य आहे तेच म्हणतात, मग समोर कोणीही असो. त्यामुळे बऱ्याचदा लोकं त्यांना थोडं वेगळं समजतात. थोडक्यात काय तर कुंभ राशीची लोकं स्वभावाने सच्ची, समजूतदार, पण थोडेसे गुंतागुंतीचे असतात. त्यांच्या मनात प्रेम, मैत्री, आदर भरलेला असतो, पण ते लगेचच दाखवत नाहीत. त्यांना समजून घेतलं की आयुष्यभराचे साथीदार मात्र ते ठरू शकतात. आता कुंभ राशीवर sadesati सध्या अंतिम टप्प्यात आहे. sadesati म्हणजे शनीच्या साडेसात वर्षाची काळी छाया, जो सर्वात कठीण पण सर्वात जास्त शिकवणारा काळ मानला जातो. हा काळ मानसिक, आर्थिक आणि सामाजिक स्तरावर खूप काही शिकवतो. त्यामुळे आपण बघूयात साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यातून मिळणाऱ्या मुख्य गोष्टी. सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट, शनी हा कर्माचा कारकग्रह आहे. तो माणसाला आपल्या कृतीची जबाबदारी घेण्याची शिकवण देतो. शेवटच्या टप्प्यात तुम्हाला हे प्रकर्षानं जाणवेल की प्रत्येक निर्णय, कृती आणि वागणूक याचा परिणाम तुमच्यावरच होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा काळ अनेकदा कठीण प्रसंग घेऊन येतो. नोकरीत ताण, आर्थिक अडचणी, नात्यातील गैरसमज, पण हे सगळं तुम्हाला संयमी आणि सहनशील बनवतं. तुमचं मनोबल याच काळात खरंखुरं घडतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शनी माणसाला आत डोकवायला लावतो. मी चुकलो का? मी योग्य वागलो का? असे प्रश्न या टप्प्यात मनात वारंवार येतात.
ही आत्मचिंतनाची सवय आयुष्यभर उपयोगी पडू शकते. चौथी महत्त्वाची गोष्ट, या काळात खरे मित्र आणि फक्त उपयोगासाठी जवळ असलेली लोक यांच्यातील फरक समजतो. कोण संकटात साथ देतो, कोण नाही, हे शनी तुमच्यासमोर ठळकपणे उभं करतो. नंबर पाच, या टप्प्यातील संघर्ष माणसाला देव, धर्म, साधना यांच्याकडे सुद्धा वळवतो. मन शांत ठेवण्यासाठी ध्यान, मंत्र, जप याचं महत्त्व कळतं आणि हीच खरी आत्मिक प्रगतीची सुरुवात असते. त्यानंतर सहावी महत्त्वाची गोष्ट, शनी मेहनत घेतल्याशिवाय फळ देत नाही. हा टप्पा तुम्हाला शिकवतो की शॉर्टकट्स नाही. जोवर प्रयत्न करता तोवर यश नाही, पण एकदा यश आलं की ते कायम टिकतं. नंबर सात, सुरुवातीला घाबरवणारा हा काळ जसजसा पुढे सरकतो तसतसा आत्मविश्वास वाढतो. चुकांमधून शिकत शिकत निर्णय घेण्याची ताकद आपल्यामध्ये तयार होते, जी पुढे आयुष्यभर साथ देते. नंबर आठ, शनीचा हा काळ आपल्याला कधी न केलेल्या चुकांचंही फळ देतो, कारण हे कालपूर्वकर्माचं फळ असतं. त्यामुळे हा काळ कर्मसंशोधनाचा असतो. पुढे जाऊन वाईट कर्म टाळावीत ही जाणीव आपल्याला या काळात होते. साडेसातीचा शेवट म्हणजे संधी आहे स्वतःला नव्यानं ओळखण्याची, घडवण्याची आणि उभं राहण्याची. हा काळ संपल्यावर मात्र तुमचं जीवन बदललेलं असेल. अधिक परिपक्व, स्थिर आणि यशस्वी तुम्ही बनू शकता. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. शिवाय तुमची राससुद्धा कुंभ आहे का? आणि शनीच्या साडेसातीच्या काळामध्ये तुम्ही कोणत्या गोष्टी शिकलात हे कमेंट करून नक्की शेअर करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.